मिर्झाराजे जयसिंग आणि शिवाजी महाराजांची भेट ठरली. महाराजांनी निशस्त्र मिर्झा राजांच्या छावणीमध्ये यायचे कबूल केले. छावणीत आणि पुरंदरच्या वेढ्यामध्ये शिवाजी महाराजांच्या या भेटीची वार्ता पसरली आणि सगळीकडे एक भयमिश्रित उत्सुकता सगळ्यांच्या मनात दाटली. महाराज दिनांक अकरा जून सोळाशे पासष्ट रोजी छावणीत दाखल होणार होते. मिर्झा राजे शिवाजी महाराजांवर दबाव टाकून तहाची कलमे आपल्याला हवी तशी त्यांच्याकडून मान्य कशी करून घेता येतील याचाच विचार करू लागले आणि त्यांनी एक धूर्त डाव टाकण्याचे ठरवले. काय होता तो डाव आणि पुढे काय झाले हे आज आपण आजच्या भागामध्ये जाणून घेऊ. नमस्कार, MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. मिर्झा राजे स्वतःवर खुश होते तर दिलेर खान मनातून धुसफुसत होता. त्याला पुरंदर जिंकण्याचे श्रेय सुद्धा मिळणार नव्हते, पण या खुशीबरोबरच एक जबाबदारीचे ओझे सुद्धा मिर्झा राजांच्या डोक्यावर होते. या वाटाघाटीमध्ये शिवाजी महाराजांवर दबाव टाकून त्या योगे आपल्याला हवी ती कलमे महाराजांकडून मान्य करून घेण्यासाठी मिर्झा राजांनी एक डाव टाकला. दुसऱ्या दिवशी ज्यावेळी शिवाजी महाराज छावणीमध्ये येणार होते त्याच वेळी किल्ले पुरंदरवर सुलतान धावा करून पुरंदरवर विजय मिळवायचा. या लढाईमध्ये शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर त्यांच्याच माणसांच्या कत्तली होत असतील त्यावेळी साहजिकच शिवाजी महाराजांवर प्रचंड असा दबाव असेल आणि त्यामुळे शिवाजी महाराजांना आपल्या अटी मांडण्यापेक्षा मिर्झा राजांच्या अटी मान्य करायला भाग पाडावे लागणार होते. मिर्झा राजांना शिवाजी महाराजांची संपूर्ण शरणागती हवी होती आणि त्यामुळे त्यांना हा डाव मनोमन आवडला. लगेच मिर्झा राजांनी दिलेर खान आणि किरीत सिंहाकडे पुरंदरच्या छावणीच्या तळावर निरोप पाठवला की उद्या सूर्योदय होताच तुम्ही आपले मोर्चे हळूहळू पुढे सरकवायला सुरुवात करा आणि इशारा होताच बालेकिल्ल्यावर निर्वाणीचा हल्ला चढवा. निरोप मिळताच मोगली सैन्याने या यलगाराची तयारी करायला सुरुवात केली. इकडे पुरंदरच्या बालेकिल्ल्यावरून मुरारबाजी मोगलांची ही सगळी कसरत पाहत होते. रुद्रमाळ, पांढरा आणि काळा बुरुज आणि त्याच पाठोपाठ पुरंदरची माची शत्रूने त्यांच्याकडून हिसकावून घेतली होती. या सगळ्या जिव्हारी लागलेल्या जखमा होत्या. महाराजांना कसे तोंड दाखवणार होते? वज्रगडावरून खंदकाड्यावर अविरत तोफांची सरबत्ती चालू होती, पण यावेळी त्याचीही कुणाला पर्वा नव्हती. मुरारबाजींना शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे यांच्या भेटीची कल्पना होती का?
आपल्याला ते माहीत नाही. पण मोगलांची तयारी पाहून मोगल आपल्यावर सुलतान ढावा किंवा निर्वाणीचा हल्ला करण्याची तयारी करत आहेत असा त्यांना अंदाज नक्की आला असावा, कारण पावसाळा सुद्धा जवळच होता. त्यामुळे मोगलांना पुरंदर जिंकून घेणे हे अपरिहार्य होते. हे सगळे पाहून मुरारबाजींनीही एक भयंकर निर्वाणीचा बेत आखला. मोगलांच्या हल्ल्याच्या आधीच आपणच त्यांच्यावर हल्ला करावा अशी योजना त्यांनी तयार केली. त्यांनी आपल्या सगळ्या धारकऱ्यांना जमा केले आणि मुरारबाजी त्यांना म्हणाले, निदान करावयाचे आहे, जे कुणी आपले सोबती असतील त्यांनी उभे राहणे. निदान करावयाचे आहे म्हणजे निर्वाणीची लढाई लढायची आहे. आणि हा हा म्हणता मराठे उभे राहू लागले. मुरारबाजींनी त्यामधून सातशे मावळे निवडले आणि ते आपल्या दुसऱ्या दिवशीच्या हमल्याच्या तयारीला लागले. दुसरा दिवस रविवार, आषाढ शुद्ध नवमी, शके पंधराशे सत्याऐंशी म्हणजेच अकरा जून सोळाशे पासष्ट उजाडला. याच दिवशी शिवाजी महाराज मिर्झा राजांच्या छावणीत जाणार होते. ठरल्याप्रमाणे उजाडताच दिलेर खानाने आणि किरीत सिंहाने आपले मोर्चे हळूहळू पुढे सरकवायला सुरुवात केली. मिर्झा राजांकडून इशारत मिळाली की मोगली सैन्य ठरल्याप्रमाणे सर दरवाजावर सर्व बळानिशी तुटून पडणार होते. दिलेर खान इशारतीची वाट पाहत होता, तर त्याचे मोर्चे हळूहळू पुढे सरकत होते आणि अकस्मात रणकल्लोळ उडाला. हर हर महादेव, हर हर महादेव या सगळ्या घोषणांनी आसमंत दणाणून उठला आणि धाडकन सर दरवाजा उघडला गेला. पुराचा लोंढा बाहेर यावा त्याप्रमाणे सर दरवाजातून हातात ढाल तलवारी घेतलेले मुरारबाजीचे सातशे मावळे अत्यंत विलक्षण आवेशाने मोगलांवर तुटून पडले. दरवाजा पुन्हा बंद झाला आणि पाच हजार पठाणांवर सातशे सिंहांनी झडप घातली. घनघोर युद्धाला सुरुवात झाली. मराठ्यांचा आवेश जबरदस्त होता. मुरारबाजी आणि त्याचे साथीदार म्हणजे साक्षात कालभैरव, मार्तंड भैरव, रुद्राचे अवतार दिसत होते. त्यांनी रणांगणात एकच तांडव करायला सुरुवात केला. एकच कापाकापी सुरू होऊन पठाणांची खांडोळी उडू लागली. हा हा म्हणता पाचशेच्या आसपास पठाण त्यांनी कापून काढले. दिलेर खानासोबत किरीत सिंहाचे सुद्धा अनेक शिपाई जखमी झाले आणि अनेक मारले गेले.
मुरारबाजीचा रणआवेश इतका जबरदस्त होता की जणू काय साक्षात काळभैरव रणांगणात थैमान घालत होता. तलवारीच्या पात्याखाली येणारा प्रत्येक जण कापला जात होता. मोगली सैन्य लढण्याचा कमी आणि वाचण्याचा जास्त प्रयत्न करत होते. मोगली सैन्याला कापत मुरारबाजी आणि त्याची पाठराखण करणारे साठ कडवे साथीदार थेट दिलेर खानाच्या देवडीच्या रोखाने पुढे सरकू लागले. मुरारबाजीचा आवेश इतका प्रचंड होता की त्या रेट्यामुळे मोगल मागं सरकू लागले आणि खासा दिलेर खान आपली जागा सोडून मागे सरकला. प्राणांतिक आरोळ्यांनी पुरंदरचा घेरा घुमू लागला. पठाणांची प्रेते गडगडत खाली येऊ लागली आणि मराठ्यांच्या तलवारी रक्ताने निथळू लागल्या. दिलेर खान आणि किरीत सिंह हमला करून मराठ्यांना सळो की पळो करून टाकायची योजना करत होते, परंतु झाले उलटेच. मराठ्यांनीच स्वतःहून प्रतिकार करून आता ते मोगलांची कत्तल करत होते. मराठ्यांच्या आणि त्यांच्या नेत्याच्या पराक्रमामुळे दिलेर खानाला काय करावे हे सुचेना. दिलेर खानाने मुरारबाजी आणि त्याच्या साठ साथीदारांना रोखण्यासाठी तिरंदाज, बर्ची बहादर आणि आडहातारी असे एक हजार लोक त्याच्यावर पाठवले. या लढाईमध्ये पठाण पळून गेले नाहीत, त्यांनीही प्रतिकार सुरू केला होता. मराठेही मारले जात होते आणि म्हणूनच हा रणयज्ञ जास्तच धगधगू लागला. मुरारबाजींचा रोख दिलेर खानावर होता. ते खानावर नजर रोखूनच पुढे सरकत होते. मुरारबाजींचा रणतांडव सुरूच होता. मुरारबाजींच्या बरोबर असलेला प्रत्येक मावळा आपल्यापेक्षा संख्येने कितीतरी जास्त असलेल्या शत्रूवर तुटून पडला होता. त्यांच्या या प्रचंड हमल्यामुळे दिलेर खानाची फौज मागे हटायला सुरुवात झाली आणि अक्षरशः त्यांनी मोगली फौजेला त्यांच्या गडाखालच्या छावणीपर्यंत मागे रेटले. या विषम संग्रामामध्ये मुरारबाजींचे मावळेही धारातीर्थी पडत होते. हे पाहून मुरारबाजी जास्तच खवळले. प्राणावर उदार होऊन त्यांनी दिलेर खानाची टक्कर घेण्याचा निर्णय केला आणि आपली ढाल आणि फिरंग सरसावून मुरारबाजी दिलेर खानाच्या रोखाने पुढे सरकू लागले. त्यांच्याबरोबर त्यांच्या बाकीचे साथीदारही पुढे सरकू लागले. हजारो शत्रू सैन्याच्या गराड्यामध्ये हे वीर झुंजताना पाहून दिलेर खान आश्चर्याने थक्क झाला. मुरारबाजी सारखा वीर त्याने त्याच्या अख्ख्या आयुष्यात पाहिला नव्हता. असा वीर आपल्याकडे असावा असे त्याला वाटले आणि म्हणून त्याने इशारती देऊन सगळे युद्ध थांबवले आणि मुरारबाजीच्या शौर्याचे आणि शिपाईपणाचे कौतुक केले व तो मुरारबाजीला म्हणाला, हे बहादर, तुझी बहादुरी पाहून मी खुश झालो आहे. कौल माग म्हणजे मी तुला नावाजतो.
म्हणजेच मी तुला नोकरी देतो आणि तुला बक्षीसही देतो. पण असल्या प्रलोभनांना बळी पडतील ते मुरारबाजी कसले? दिलेर खानाला त्यांच्यात फक्त शौर्य दिसले, परंतु त्याच्या एक गोष्ट लक्षात आली नव्हती की या शौर्याबरोबरच मराठा सैनिक हे फक्त पोटभरू शिपाई नव्हते, तर स्वराज्याच्या निर्माणाच्या एका उदात्त हेतूने झपाटलेले ते महाराजांचे पाईक होते. खानाच्या या प्रलोभनामुळे मुरारबाजींच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखे झाले. ते अधिकच चिडून जाऊन ताडकन उत्तरले, तुझा कौल म्हणजे रे काय? मी शिवाजी महाराजांचा शिपाई आहे, तुझ्यासारख्याचा कौल घेतो की काय? आणि असे म्हणून पुन्हा एकदा ओरडून स्वतःची तलवार उगारून ते दिलेर खानाच्या रोखाने पुढे सरसावू लागले आणि पुन्हा एकदा रणसंग्राम सुरू झाला. बाजीप्रभूंना रोखण्यासाठी मध्ये आलेले आणखीन काही मोगली शिपाई त्यांच्या तलवारीखाली मारले गेले, परंतु त्याच वेळी दिलेर खानही सावध होता. त्याने आपले धनुष्य सावरले. धनुष्यावर बाण चढवून त्याने तो बाण मुरारबाजींच्या रोखाने सोडला. रणधुंद झालेल्या मुरारबाजींना या बाणाचीही तमा नव्हती. दिलेर खानाचा बाण मुरारबाजींच्या कंठात कचकन घुसला आणि मुरारबाजी धारातीर्थी पडले. मोगली सैन्यासह दिलेर खानाने सुद्धा आपल्या तोंडात बोटे घातली होती. त्यांना राहून राहून आश्चर्य वाटत होते की यह कैसा सिपाही खुदाने पैदा किया है. मुरारबाजी पडलेले पाहून सुद्धा मराठ्यांचे मनोधैर्य तीळ मात्रही कमी झाले नाही. मुरारबाजी बरोबरच त्यांचे आणखीन तीनशे मावळे सुद्धा ठार झाले होते. मुरारबाजी पडल्यानंतर उर्वरित चारशे मावळ्यांनी माघार घेतली. मुरारबाजींचे कलेवर घेऊन ते गडावर पसार झाले आणि मराठ्यांनी पुन्हा एकदा बालेकिल्ल्याच्या आतमधून दिलेर खानाच्या पुढे सरकणाऱ्या फौजेवर जिद्दीने झुंज मांडली. प्रत्येक जण म्हणत होता, एक मुरारबाजी पडला तरी काय झाले, आम्ही सारे तैसेच आहोत, ऐसी हिंमत धरून भांडतो. मुरारबाजीच्या पराक्रमाने मोगल अक्षरशः हबकून गेले होते, तर मराठ्यांचा आवेश विलक्षण वाढला होता. मुरारबाजी पडल्यावर दिलेर खानाची फौज पुन्हा एकदा सर दरवाजावर तुटून पडली. महाराज तळावर यायच्या आधी त्यांना गडावरती मोगली निशाण फडकवायचे होते आणि त्यासाठी दिलेर खानाचा आटापिटा चालू होता. मराठे त्याला तेवढ्याच प्रखरतेने प्रतिकार करू लागले होते. अखेर सरदरवाजाही पडला आणि मराठे आता बिनी दरवाजावरून झुंजू लागले.
मुरारबाजींच्या अतुल्य शौर्याला आणि त्यांच्या सर्वोच्च बलिदानाला नमन करून आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.